मंडळी नमस्कार. मंडळी, महाराष्ट्र सरकारने हिंदी सक्तीचा विषय काल मागे घेतला. या संदर्भामध्ये जे दोन शासन निर्णय जारी केलेले होते ते काल मागे घेत असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे त्याच्या पूर्वसंध्येला जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये जाहीर केला. का कारण आहे याच्या मागचं हे आपल्याला जाणून घेणं निश्चितपणे आवडेल. दोन कारणं आहेत त्याच्यामागची. एक तर ज्यावेळेला हा हिंदीचा निर्णय लागू केला होता त्यावेळेला समाजामध्ये याची प्रत्यं प्रचंड मोठी अशी प्रतिकूल प्रतिक्रिया उमटलेली होती आणि ही प्रतिकूल प्रतिक्रिया हळूहळू मोठ्या प्रमाणामध्ये नाराजीमध्ये परावर्तित होताना पाहायला मिळालेली होती. सर्वसामान्य माणसामध्ये देखील नाराजी होती. कुठेतरी असं त्यांना वाटत होतं की मराठीवर मराठीची जी स सक्ती आहे ती कमी होते आणि हिंदीची सक्ती जास्त लागू होते आणि शासनाकरता ही गोष्ट त्रासदायक ठरणार होती. शेवटी पब्लिक परसेप्शन ज्याला म्हणतो आपण, म्हणजे लोकांमध्ये जी काय एक प्रतिमा तयार होते शासनाची, ही प्रतिमा राज्य शासना सा शासनकर्त्यांकरता फार महत्त्वाची असते आणि त्यामुळे अशा पद्धतीने प्रतिमा तयार होणं हे शासनकर्त्यांना परवडणारं नव्हतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महायुतीच्या दोन्ही सहकारी पक्षांमधून या गोष्टीला तीव्र विरोध होत होता. याच्यासाठी होत होता की ठाकरे बंधूंनी पाच तारखेला हा जो मोर्चा आयोजित केलेला होता आणि त्यामागे विरोधी पक्षांनी आपली ताकद लावण्याचा प्रयत्न केलेला होता किंवा जाहीरही केलेलं होतं. पण ह्या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवरती आपले सहकारी पक्ष जर विरोधी सूर उमटवत असतील, कारण अजितदादा तर खुलेपणाने पाचवीपासून मराठी लागू हिंदी लागू करा असं म्हणत होते आणि पहिली ते चौथी तिसरी भाषा नकोच असं त्यांचं म्हणणं होतं. आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना शिंदेगट जो होता हा सुद्धा दबक्या आवाजामध्ये सरकारवरती प्रेशर टाकण्याचा प्रयत्न करत होता की आत्ता सध्या तरी ठाकरे बंधूंना वाव देऊ नका, त्यांच्या मोर्चाला मोठी हवा मिळेल किंवा त्यांना फार मोठं वलय मिळेल अशा पद्धतीचं वातावरण तयार होईल अशी परिस्थिती निर्माण करू देऊ नका, सध्या हा निर्णय मागे घ्या, त्यानंतर पुढे काय करायचं हे ठरवता येईल. त्यानुसार मुख्यमंत्र्यांनी काल हा निर्णय जाहीर केला. हे जाहीर करताना त्यांनी निश्चितपणे उद्धव ठाकरेंवरती म्हणजे त्यांच्या सरकारवरती ते मुख्यमंत्री असतानाच्या काळामध्ये त्यांनी काय काय केलं या संदर्भामध्ये त्यांनी अधिक विस्तृत माहिती दिलेली आहे. अर्थात उद्धव ठाकरे सरकारने निर्णय घेतला आहे यावरून स्पष्ट होतच आहे, परंतु त्याची अंमलबजावणी करण्याकरता हे सरकार कारणीभूत ठरू नये असा जो महायुतीच्या इतर दोन नेत्यांचा जो प्रयत्न होता, म्हणजे इतर ज्या दोन पक्ष जे आहेत त्यांचा प्रयत्न होता, तो यशस्वी होताना आत्ताच्या घडीला दिसलेला आहे. आता मात्र ठाकरे बंधूंनी आयोजित केलेला जो मोर्चा आहे पाच तारखेला तो होतो का, आणि जर तो होणार नसेल तर ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येतील का किंवा येणार नाहीत याबद्दलची चर्चा आहे ती निश्चितपणे सुरूच राहणार आहे.